यांनी उपस्थित राहायचं आहे. धैर्यशील दादा माने म्हणजे एक शिवसेनेचा हातकणंगले मतदारसंघाचा बुलंद आवाज, अखंड तरुणांच्या काळजावरती अधिराज्य गाजवणारा कार्यसम्राट, कार्यतत्पर आणि कार्यकुशल असा आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला लाभलेला एक उमदा असा खासदार सन्मानित करतोय. मी मुद्दाम शेलार मामांचा आणि तानाजी मालुसरे यांचा आणि इतर माझ्या मावळ्यांचा मी नावाचा उल्लेख केला. खरोखरच आमचं शिव शाहू भवन हे एखाद्या गडकोटाच्या माध्यमातून त्या पन्हाळ्याची शपथ घेऊन, त्या विशाळगडाची शपथ घेऊन, त्या भुदरगडाची शपथ घेऊन खरोखरच असा दिमागदार आमचा हा शिव दिल्लीमध्ये असेल, सरकार तुमचं आहे, तुम्ही त्याचा विचार करा. आणि खरोखरच आज आम्हाला थोडंसं लाजीरवाणी गोष्ट आहे, हॉल आम्ही शोधत असताना सुद्धा बऱ्याच संकटांना आम्हाला सामोरे जावं लागलं. मारुती खंबल साहेब यांना विनंती करतो, ज्येष्ठ संघटक, सल्लागार आणि मार्गदर्शक सन्माननीय पाटील मारुती खंबलकर साहेब यांना मी विनंती करतो, यांनी दीपक दादांचा सत्कार करायचा आहे. विनोद कुलकर्णी साहेब, विनोद कुलकर्णी साहेब सन्माननीय आपल्याला लाभलेले व्याख्याते यशवंतजी गोसावी सर यांचा जी यादव साहेब अतिशय सर्वसामान्य घरामध्ये जन्माला येऊन आपल्या बौद्धिक पातळीची सह्याद्रीची उंची गाठणारे सन्माननीय आमचे ऋतिक यादव साहेब, सर खंबल साहेब ज्येष्ठ संघ सल्लागार आणि मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले यांना मी विनंती करतो, त्यांनी सन्माननीय भरदार अशा डरकाळीने समोरच्याला घाम फोडण्याची हिंमत सुद्धा या गोसावी सरांच्या मध्ये आहे. ज्या ज्या वेळे महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असेल, आर्थिक मदत शालेय असेल, शैक्षणिक असेल.
सभा लोकसभा खासदार साहेबांना या ठिकाणी रेल्वेचे एक निवेदन निवेदन द्यायचं आहे. सर्व सन्मानपत्र आणि छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा घ्यायची आहे. माऊली संप्रदाय
इकडे या कॅमेऱ्यामध्ये.
सर्व संस्थांच्या अध्यक्षांना यायचं आहे.
सर्वांनी इकडे
कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ.
इकडे कॅमेऱ्यामध्ये या.
ओके, समोर प्लीज. इकडे समोर.
मारुती खंबल साहेब यांना विनंती करतो, ज्येष्ठ संघटक, सल्लागार आणि मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले सन्माननीय मारुती खंबल साहेब यांनी माने साहेबांचा म्हणजे बापूंचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. व्ही व्ही गाडे साहेब संघटनेचे ज्येष्ठ सल्लागार यांना विनंती करतो, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी मान्यवर उपस्थित मान्यवर यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. स्वागत करण्यापूर्वी आज लोकराजा छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे आणि आपण कोल्हापूरकर म्हणजे एका घोषवाक्याने नक्कीच आपण त्यांचं या ठिकाणी जयंती साजरी करायची आहे, ती म्हणजे छत्रपती शाहू महाराज की जय जिजाऊ. या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे आणि जे आपले उपस्थित या ठिकाणी मान्यवर आहेत त्यांनाही पुढे जायचं आहे. तर संघटनेबद्दल मी थोडक्यात माहिती घेईन. माहिती घेण्यापूर्वी व्यासपीठावर उपस्थित जे आपले मान्यवर आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर माननीय धैर्यशील दादा माने खासदार हातकणंगले लोकसभा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत कोल्हापूरकरांसाठी. मला वाटते की त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या मार्फत झाल्या पाहिजे. दुसरं जे आहे डॉक्टर अशोकराव माने साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी जोरदार स्वागत झालं पाहिजे की कोल्हापूर एकत्र येतोय या भावनेने त्यांनी या ठिकाणी वेळ आपला दिलेला आहे. यानंतर मी समाजसेवक दीपकदादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण या ठिकाणी टाळ्या वाजवल्या पाहिजे.
मराठा ठोक क्रांती मोर्चा याचे अध्यक्ष आबासाहेब पाटील हे या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झालेल्या पाहिजे. यानंतर यशवंत गोसावी सर, ज्यांना ऐकण्यासाठी आपण बरंच या ठिकाणी बऱ्याच वेळ थांबलेलो आहोत, असे सुप्रसिद्ध व्याख्याते व्याख्याते यशवंत गोसावी सर यांच्यासाठीही एकदा या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जे या ठिकाणी आपल्याला शाहू महाराजांचं या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. यानंतर मी ज्यांच्यासाठी टाळ्या वाजवणार वाजवणार सांगणार आहे त्या टाळ्याही तेवढ्याच जोरदार झाल्या पाहिजे जेवढ्या टाळ्या या मान्यवरांसाठी झालेल्या आहेत. ते म्हणजे या ठिकाणी शाहू जयंतीला उपस्थित राहणारे आमचे सर्व कोल्हापूरकर आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की मुंबई महानगरमध्ये शाहू जयंतीला तेवढंसं तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जात नव्हती आणि ही खंत कुठंतरी आमच्या मनामध्ये होती. असं म्हणतात की शाहू महाराज हे काय आपल्या या भागामध्ये जे आहे शासकीय प्रोग्राम वगैरे नाही होत किंवा शासकीय सुट्टी या दिवसाला नसते. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम जे मान्यवर आहेत या ठिकाणी त्यांना मी नम्र विनंती करेन, कळकळीची विनंती करेन साहेब की छत्रपती शाहू महाराज जयंतीचं जे जय जयंती जी आहे या निमित्त शासकीय सुट्टी कुठेतरी मिळणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी अशी या ठिकाणी त्यांना विनंती करेन की साहेब पुढच्या वर्षी या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे, आम्ही थोडे या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो साधारणतः आठशे ते हजार कोल्हापूरकर येतील या भावनेने आम्ही केला होता. पण साहेब मी तुम्हाला या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या माध्यमातून वचन देतो की पुढच्या वर्षी ज्यावेळी हा लोकराजा छत्रपती शाहू महाराज आम्ही कार्यक्रम राबवू, साधारणतः पंधरा ते वीस हजार कोल्हापूरकर या ठिकाणी उपस्थित राहतील आणि एका मोठ्या ठिकाणी तो सन्मुखानंद अशा ठिकाणी एखादा कार्य ज्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार लोक बसतील अशा ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही साहेब राबवू. यानंतर संघटनेबद्दल थोडक्यात सांगायचं सांगण्यापूर्वी मी, मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगतो. माझं नाव अनिल शालन मारुती पाटील आणि या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आणि ही संघटना जी आहे आम्ही स्थापन करण्या स्थापन केली होती बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिजाऊ जयंती निमित्त. आणि ही साज साजरी करत असताना ही संघटना बाकी संघटनाप्रमाणेच मर्यादित होती. ही संघटना मर्यादित आपण ठेवली होती पनवेलपुरती. परंतु आम्ही असा विचार केला की मग आपण पण तेच करतोय की जे आपण छोटे छोटे तुकडे करून आपण जे या ठिकाणी मुंबई महानगरमध्ये राहतोय की शेकडोच्या प्रमाणामध्ये आपण इथे आहोत. सो आम्ही असा विचार केला की आपण शेकडोच्या प्रमाणात नाही, जर आपण या मुंबई महानगरामध्ये लाखो कोल्हापूरकर जर या ठिकाणी राहायला असेल तर आपले चार तुकडे न होता मुंबई महानगर म्हणून एकत्र कुठेतरी येणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आम्ही काही महिन्यामध्येच मार्चमध्ये आम्ही एक कार्यक्रम राबवला होता. कोल्हापूर कोल्हापूर महिला दिन ज्या दिवशी होता, आठ मार्च रोजी कोल्हापुरांच्या वतीने हा महिला दिन आम्ही साजरा केला होता. त्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की हा आपण पनवेलपुरता मर्यादित न ठेवता पूर्णपणे मुंबई ना महानगरामध्ये शेवटच्या घटकापर्यंत जेवढा आपला कोल्हापूरकर आहे त्या सर्वांना एकत्र करण्यासाठी आपण हे शिवधनुष्य हाती घ्यायचं आहे. आणि त्या अनुषंगाने साधारणतः एक महिना आम्ही मिटिंग बऱ्याच राबवल्या आणि त्याच्यानंतर सर्वांच्या मताने जे आमचे काही संघटक आहेत, चाळीसपेक्षा अधिक संघटक, या सर्वांच्या मते या ठिकाणी आम्ही मुंबई महानगरमध्ये काम करण्यासाठी मैदानामध्ये उतरलो. मैदानामध्ये उतरल्यानंतर आम्ही असा विचार केला की आपण संघटना रजिस्टर करूया का, तर रजिस्टर त्या गोष्टी होत राहतात, संघटना रजिस्टर होतात, जे ध्येय आहे ते पूर्ण होत नाहीत, मग कुठेतरी त्या संघटना फक्त नावाला रजिस्टर असतात. बोला आपल्या रजिस्टर हा देखावा न करता आपल्याला पहिला ग्राउंडमध्ये उतर उतरून काम करायचं आहे. तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो. हे करत असताना छत्रपती शाहू महाराजांची जयंतीचाही आम्हाला योग योग जे आहे या ठिकाणी लाभला आणि आम्ही असा विचार केला की याच्या माध्यमातून आपण आपल्या लोकांना आवाज द्यायचा आहे की मुंबई महानगरमध्ये जो काही आमचा कोल्हापूरकर इथे या ठिकाणी राहिलेला आहे त्याचे अने अनेक ठिकाणी विभागले गेलेला आहे, या माध्यमातून त्यांना एकत्रित करू एकत्रित करून हा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जो सोहळा आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. यानंतर आज तो दिवस आलेला आहे आणि या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलेलो आहोत. या जी स-, ही जी संघटना आहे कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगरमध्ये, या संघटनेच्या वतीने आज जवळजवळ अकरा ते बारा ज्या संस्था आहेत त्या संघटनांना आम्ही या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे की ज्यांच्याकडे साडेसातशे कुटुंब आहेत, आठशे कुटुंब आहेत, असे जवळजवळ साधारणतः साहेब अकरा ते बारा संघटना या संघटनेचे अध्यक्ष वगैरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जवळजवळ आमचा प्रयत्न असा राहणार आहे की मुंबई महानगरमध्ये जेवढ्या संघटना आहेत त्यांना आपण एकत्र करून कोलॅबरेट करून माझी संस्था, माझं गाव, माझा तालुका असा विचार न करता आपण सर्वांनी एकत्र कोल्हापूरकर म्हणून यायचं आहे. आणि यापूर्वी यापूर्वी या साथीला आवाज देऊन अनेक या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष आणि संघटक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. यानंतर या संघटनेबद्दल थोडक्यात मी तुम्हाला ध्येयदृष्टी सांगेन आणि यानंतर या ठिकाणी आपल्याला जे लाभलेले मान्यवर आहेत धैर्यशील माना माने दादासाहेब दादा यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. संघटनेचं मूळ उद्दिष्ट असं आहे की संघटना जी आहे महानगरमध्ये पोचवत असताना अनेक सामाजिक प्रश्न या ठिकाणी संघ लोकांना आपल्याला उद्भव उद्भवत आहेत, तर आपण शेकडोच्या प्रमाणामध्ये न राहता, हजारोच्या प्रमाणामध्ये न राहता साधारणतः लाखोच्या प्रमाणामध्ये एक वज्रमूठ आपल्याला तयार करायचे आहे. मराठी हा विषय कुठेतरी एकदम महत्त्वाचा विषय या ठिकाणी झालेला आहे मुंबई महानगरमध्ये. बघता बघता उद्योजकाकडे आपण खूप कमी प्रमाणामध्ये वळलेलो आहोत. आणि दुसरा प्रश्न आहे की आपले जो रोजगार आहे तो प्रश्न वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आज जर बघितलं तर इतर राज्यामधून येऊन लोक जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आपली वस्ती निर्माण करतायत, त्यामुळे कुठेतरी एक पेच जो आहे तो निर्माण होतोय की मराठी विषयावरती बोलायला पण आज कुठेतरी ज्या राजकीय पक्ष आहेत त्यांना विचार करायला लागतोय की मोठ्या प्रमाणामध्ये इतर राज्यातून लोक वाढतायत, मग आपला मराठी माणूस कमी झाल्यामुळे भाषणामध्ये सुद्धा किंवा मराठी माणसं माणसांचा सुद्धा कुठेतरी विचार होत नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की अनेक अनेक घटक, अनेक संघटना एकत्रित आल्या पाहिजे. मराठी लोकांनी एक दुसऱ्याचे असं म्हणतात की पाय खेचतो, तसं न विचार करता सूर्य हा रोज उगवत असतो एका नवीन सूर्यकिरणाने, सूर्य हा विगत असतो उगवत असतो नवीन उमेदीने, तसा सकाळची प्रत्येक पहाट ही नवीन उमेदीने सुरू होते. त्याप्रमाणे आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी मराठी म्हणून एकत्र यायचं आहे, कोल्हापूरकर म्हणून एकत्र यायचं आहे. त्याच्यामुळे मराठी विषयसुद्धा साहेब आम्ही या ठिकाणी संघटनेने हाती घेतलेला आहे. आणि पुढचा आणि शेवटचा मुद्दा या ठिकाणी आहे आणि तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या मुंबई महानगरमध्ये साहेब ज्यावेळी आम्ही हॉलसाठी फिरलो त्यावेळी आपण जर बघितलं तर मुंबई महानगरमध्ये राहूनसुद्धा शिवशाहू भवन किंवा कोल्हापूर भवन साहेब या ठिकाणी कुठेतरी आम्हाला बघायला मिळालं नाही आहे. आणि ही कुठेतरी साहेब एकदम शोकांतिका होती की ज्यावेळी आम्ही आमच्या तरुणांना सांगू शकत नाही आहे की तुम्ही मुंबईमध्ये या, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला उद्योजकामध्ये उभा करू. कारण आपण प्रत्येक वेळा आपण ज्यावेळी गावी जातो त्यावेळी आपला एकच प्रयत्न असतो की गावावरून भाज्या आणायच्या आहेत, साखर आणायच्या आहेत, अजून काय ज्या काय गोष्टी आहेत त्या आपल्याला आणायच्या आहेत. पण याच्या विरुद्ध आपण जर बघितलं तर दुसऱ्या राज्यातून ज्यावेळी लोकं येतात तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा लोंढा ते या ठिकाणी घे आपल्या विश्वासावरती घेऊन येतात की तू मुंबईला चल, मुंबई महानगरमध्ये ये, तुझ्यासाठी मी तुला नोकरी बघतो, तुला मी काम बघतो, तुला तुझी मी राहायची सोय करतो. ही कुठेतरी भावना आपल्या मनामध्ये कुठेतरी साहेब आपल्या लोकांच्या मनामध्ये कमी पडते. आणि या सगळ्यांचा विचार करून या मुलांना सुद्धा एक कुठेतरी आसरा पाहिजे. त्याच्यामुळे साहेब ही जो हा जो उपक्रम आहे जो गेले कित्येक वर्ष पंचवीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित आहे शिवशाहू भवनचा किंवा कोल्हापूर भवनचा, साहेब मी तुम्हाला मनापासून कळकळीची विनंती करतोय की दोन हजार नऊ साली काम करणारे अनेक संघटना, अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यां-, त्यांनी त्यावेळी खूप प्रयत्न केले होते. आणि आज ज्यावेळी साहेब दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीसचा आम्ही थोडा अभ्यास केला, त्या अभ्यासात असं लक्ष ना-, लक्ष, लक्षात आलं की दोन हजार पंधराला, दोन हजार अठराला, दोन हजार वीसला अनेक भवन इतर राज्यातून येऊन लोकांनी उभी केली, पण आम्ही खूप उभे नाही करू शकले. याच्यामध्ये, याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, समस्या आमच्या लक्षात आली ती अशी होती की आपल्या लोकांमध्ये एकजुटता नाही. हा ही एकजुटता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समाजातील प्रश्न कोणतेही असतील ते आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येणार नाही आहेत. तर सगळ्यात पहिला प्रत्येक कोल्हापूरकर, प्रत्येक महाराष्ट्रीयन मराठी माणूस जर एकत्र आला तर या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपल्याला बघायला मिळेल आणि समाज मोठा होईल आणि समाजातील प्रत्येक घटक या ठिकाणी मोठा होईल. कारण समाजासाठी काम करण्यासाठी खिशामध्ये पैसा लागतो आणि पैसा मिळण्यासाठी आर्थिक सक्षमीकरण कुठेतरी झालं पाहिजे आणि समाजातील प्रत्येक घटकाला आर्थिक सक्षम करण्यासाठी त्याचा रोजगार आणि त्याच्या व्यवसायामध्ये तो कशी भरारी घेईल यासाठी आपण प्रत्येकाने या ठिकाणी एक होऊन क्रां-, विचार करायचा आहे आणि समाजाचा या ठिकाणी उद्धार करायचा आहे. या ठिकाणी सर्वांनी जे काही माझं भाषण आपण मन लावून ऐकलात, वेळ दिलात, यासाठी मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू. धन्यवाद.